चंद्रपूर लोकसभा महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी 26 मार्चला भव्य शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी हजारो समर्थक रॅलीत सहभागी झाले होते. उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, आमदार संदीप धुर्वे, सौ सपनाताई मुनगंटीवार, राजेंद्र गांधी, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी यांच्यासह घटक पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते. सुधीर भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अब की बार 400 पार अशा घोषणाही यावेळी देण्यात येत होत्या. तुलना करायची असेल तर विकासाची, प्रगतीची करा. मी आजपर्यंत दिलेला शब्द पूर्ण केला आहे. जर निवडून आलो तर नवकल्पनांच्या माध्यमातून पुन्हा लोकसभेचा विकास करेल, असे मत सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी मांडले.
वणी आर्णी लोकसभेमधून या लोकसभेतील जनता सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना प्रचंड मताधिक्याने निवडून लोकसभेमध्ये पाठवणार आहे. ज्या सुधीरभाऊला म्हटलं जातं की महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ, ही आता मात्र दिल्लीच्या संसद भवनात धडकणार आहे. गेल्या 30 वर्षाच्या संसदीय जीवनामध्ये सुधीर भाऊने या जिल्ह्याचा विकास केला. या जिल्ह्याची एक वेगळी ओळख ही महाराष्ट्राच्या नकाशात तयार करून दिली. मग कधी अर्थमंत्री म्हणून, राज्याचे सांस्कृतिक मंत्री म्हणून आणि वनमंत्री म्हणून या महाराष्ट्राचं वैभव वाढवण्याचं काम हे सुधीर भाऊंनी केलं. आणि ते सुधीर भाऊ आता नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये नरेंद्र मोदीचे हात बळकट करण्याकरिता हे 19 तारखेला संसदेमध्ये जाणार आहे. खरं तर आजच्या रॅलीमध्ये आपण बघितलं असाल की मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय उपस्थित होता, उत्स्फूर्तपणे सुधीर भाऊंचं स्वागत करत होता. आणि निश्चितच आजची ही जी नामांकन पत्राची जी रॅली आहे ही निश्चितच विजयी रॅली असणार आहे. आणि या जिल्ह्यातील जनता, वणी आर्णी चंद्रपूर लोकसभेतील सारे मतदार हे निश्चितच सुधीर भाऊला मत देण्याकरता आतुरतेनं वाट पाहतात की त्यांना माहीत आहे की आदर्श लोकप्रतिनिधी कसा असावा.
याचं उदाहरण म्हणजे सुधीरभाऊ मुनगंटीवार. विकासाचा महामेरू म्हणतो, जननायक लोकनेते म्हणतो, या सुधीरभाऊबद्दल दिला शब्द केला पूर्ण म्हणतो, असे सुधीरभाऊ आजपर्यंत त्यांनी चंद्रपूरचं नेतृत्व केलं, बल्लारशा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. आता मात्र या चंद्रपूर आणि यवतमाळ
प्रकारे ताडोब्याचा वाघ संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे, त्याच प्रकारे उत्कृष्ट नेतृत्व आणि योग्य नियोजनासाठी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आपली संपूर्ण चमक दाखवली आहे, असे सन्मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवार हे या लोकसभेमध्ये विजयी उमेदवार ठरणार, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. त्यांच्या नेतृत्वाची चुणक चंद्रपूर जिल्ह्यानं पाहिली आहे. आता यवतमाळ जिल्ह्याला सुद्धा त्यांचं नेतृत्व पाहायची संधी मिळाली आहे. यवतमाळ जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो की यवतमाळ जिल्ह्यातून भरघोस असे मत सुधीर भाऊंना नक्कीच मिळणार आहे. आणि ज्या प्रकारे चंद्रपूर जिल्ह्याचा विकास सुधीर भाऊंनी केला आहे, त्या प्रकारे यवतमाळ जिल्ह्याचा विकास सुद्धा सन्मान्य सुधीर भाऊ केल्याशिवाय थांबणार नाही, असा शब्द त्यांनी यवतमाळ जिल्ह्याला दिला आहे. आणि जो शब्द पूर्ण करतो त्याचंच दुसरं नाव म्हणजे सन्मान्य सुधीर भाऊ आहे. यवतमाळ जिल्ह्याचा विकास हा खात्रीने सुधीर भाऊच्या हाताने नक्की होणार आहे.
विकास पुरुष आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी यांना आमच्या लोकसभेसाठी दिलेल्याबद्दल मी सर्वप्रथम आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करतो. अशा विकास पुरुष, विकासाचे महामेरू, एक आगळावेगळं व्यक्तिमत्व, त्यांना आता विकासापासून कुठल्याही कारणाने आपला वणी, आर्णी आणि चंद्रपूर लोकसभा वंचित राहणार नाही आणि सर्वांगीण विकास होणार. त्यांना मी विक्रमी विजयाच्या शुभेच्छा देतो आणि आजचं हे नामांकन पाहून हे निश्चित आहे की ते एक ऐतिहासिक विजय मिळवणार.
आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, सर्वांचे नेते आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या निवडणूक नामांकनाच्या निमित्तानं एवढा मोठा प्रचंड प्रमाणात ही रॅली झाली. आज सुधीर भाऊंनी आपलं नामनिशाण भरून या चंद्रपूर, आर्णी, वणी या लोकसभेचे उमेदवार म्हणून हे चांगलं नेतृत्व सुधीरभाऊच्या रूपाने आम्हाला मिळालं. आम्ही या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा अतिशय मनापासून धन्यवाद देतो. सुधीरभाऊचं नेतृत्व म्हणजे हे विकासाचं नेतृत्व आहे. सुधीरभाऊच्या रूपानं या चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभा क्षेत्राचा विकास फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे साहजिकच जनतेमध्ये प्रचंड प्रमाणात उत्साह, आपण जो उत्साह पाहतो या उत्साहाच्या निमित्तानं आज चंद्रपूरच्या इतिहासात एवढा मोठी रॅली झाली. म्हणून सुधीर भाऊचा विजय 100% अतिशय फार मोठ्या प्रचंड मताने, जवळपास 2.5 ते 3 लाख मताने सुधीर भाऊचा विजय निश्चित होणार असा आशावाद आपल्या सर्वांना आहे. म्हणून मी आज उपस्थित सर्व माझ्या वणी विधानसभेत असेल, संपूर्ण चंद्रपूर लोकसभेत सर्व कार्यकर्त्यांचा अतिशय मनापासून हृदयापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
सुधीर भाऊंच्या विजयासाठी अहोरात्र मेहनत करून येणाऱ्या 19 तारखेला भारतीय जनता पार्टीचं कमळ देशाच्या संसदेमध्ये आपला क्षेत्राचा आवाज निश्चितपणे दुमदुमून राहील असा आशावाद आम्हा सर्वांना आहे. धन्यवाद.
भारतीय विकास पुरुष सुधीरभाऊ मुनगंटीवार हे प्रचंड मतांनी विजयी होईल यामध्ये शंकाच नाही. सुधीर भाऊ म्हणजेच विकास, विकासाचं राजकारण करणारा लोकनेता जेव्हा हजारो मुलांचं मोफत ऑपरेशन करतो, ज्या मुलांच्या म्हणजे 5-5 6-6 वर्षाच्या मुलांच्या हृदयामध्ये छिद्र असतं, असे अनेक मुलांना मुंबईसारख्या ब्रीट कॅन्सी हॉस्पिटलमध्ये सुधीरभाऊ घेऊन जातात आणि त्यांचं मोफत ऑपरेशन करून देतात. सोबतच गोरगरिबाची सेवा करणारा, 24 तास उपलब्ध असणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता कोणी असेल तर ते सुधीरभाऊ मुनगंटीवार आहे. मित्रांनो, एका बाजूनं असे लोक उभे आहे ज्यांना लोकांशी काही लेणं देणं नाही आहे. 5 वर्षात जेव्हा महाविकास आघाडी सत्ता होती, साध्या गावाचे दौरेसुद्धा कोणी केले नाही. कोरोना काळामध्ये त्यांनी काय काय कार्य केले हे पूर्ण जनतेने पाहिलं. परंतु एक विशिष्ट समाजाचा नेता आहे आणि आम्ही काहीच नाही करायचं आणि हे कुठपर्यंत चालणार आहे? जोपर्यंत विकासाची भाषा कोणी करणार नाही तोपर्यंत लोक जनतासुद्धा त्याच्यासोबत राहणार नाही. परंतु आज विकास कार्य करणारा, लोकांना गोरगरिबांच्या मदतीसाठी धावून देणारा सुधीरभाऊ मुनगंटीवार हे वणी आर्णी चंद्रपूर लोकसभा मतदारक्षेत्राचं नेतृत्व करणार आहे. अशा लोकनेत्याला जनता प्रचंड बहुमताने निवडून देईल यात शंका नाही.
सुधीर भाऊ यांचा लोकसभेचा फॉर्म चंद्रपूर येथे भरण्यात आला. या फॉर्म भरताना जे लोकांचं प्रेम दिसलं, जवळपास 50,000च्या वर पब्लिक या फॉर्म भरासाठी आणि भाऊला आशीर्वाद द्यासाठी चंद्रपूर इथे आले. हाच भाऊचा विजय आम्हाला स्पष्ट दिसत आहे. कुठल्याही जातीपातीचं किंवा धर्माचं भाऊने कधी राजकारण केलं नाही आहे. भाऊ त्या जातीपातीच्या वर पोहोचलेले आहेत, त्यांना जातपात लागू होत नाही. एवढा सारा विकास चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्यांनी केलेला आहे आणि यापुढे सुद्धा ते करत राहणार आहेत. भाऊला हा सर्व विकास आमच्या चंद्रपूर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी परमेश्वरांनी पूर्ण आशीर्वाद द्यावे आणि त्यांना प्रचंड बहुमताने या लोकसभेमधून विजयी करून संसदेमध्ये पाठवावे ही आम्ही प्रार्थना करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. खरं तर आपल्या सर्वांचे आभार मी कोणत्या शब्दामध्ये व्यक्त करू हे मला सुचत नाही. हे खरं आहे की मी अनेक सभा घेतल्या, सभेमध्ये भाषणं केली, विधानसभाही गाजवली, आदर्श आमदार म्हणून मला पुरस्कारही प्राप्त झाला, कधी नाशिकमध्ये माझा उत्कृष्ट आमदार म्हणून सत्कारही झाला, कितीतरी मोठ्या संस्थांनी माझे कौतुक केलं. माननीय मोदीजींनी एकदा नव्हे तीनदा कौतुक केलं. पण आज माझे शब्द हे निश्चितपणे सहजपणे निघत नाही, कारण एवढी गर्दी आर्णी विधानसभा, वणी विधानसभा, भद्रावती वरोरा विधानसभा, चंद्रपूर घुग्घुस विधानसभा, राजुरा कोरपना चिवटी गोंडपिपरी विधानसभा आणि बल्लारशाह मूल पोंभुर्णा विधानसभा. मी गर्दीच्या चेहऱ्याकडे जेव्हा बघायचो तर तो माझ्यासाठी आशीर्वाद असायचा, तो सदिच्छा असायची, शुभकामना असायची. प्रत्येक क्षेत्रातून कार्यकर्ता आला आणि कार्यकर्ता अनेकदा मी काँग्रेसची ही रॅली पाहतो, काँग्रेसची रॅली निघते तेव्हा असं वाटतं की ती रॅली म्हणजे राम नाम सत्य ह्याची रॅली आहे, कारण त्याच्यामध्ये गर्दीमध्ये व्यक्ती येतो, पण त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर काँग्रेसचा विजय जावा असा भाव नसतो. पण आज मात्र मी तुमच्या चेहऱ्यावर भाव पाहतोय. इथं संदीप धुर्वे आमदार आहे, आमचे दुसरे आमदार संजीव रेड्डी आहे, हेही आमदार असताना आमदारकी विसरून ज्या उत्साहामध्ये घोषणा देत होते, मी मला विचार केला आज मी दुसरी गोष्ट या आशीर्वाद यात्रेमध्ये पाहिली आणि ती म्हणजे महायुतीचा प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता तो ही शक्तीने आवाज देतो. मी जेव्हा आता यवतमाळचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष इथे उभे होते, त्यांचे कार्यकर्ते उभे होते, शिवसेनेचे पदाधिकारी उभे होते, माझ्या समवेत चंद्रपूर जिल्ह्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि RPIचे सर्व नेते हे मला जेव्हा भेटतात ना तेव्हा असं वाटतच नाही की त्यांच्या पक्षामध्ये आणि माझ्या पक्षामध्ये काही फरक आहे. इतक्या उत्साहाने ते सांगतात, भाऊ आम्ही शिवाचं रान करू, पण ज्या चंद्रपूरमध्ये विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी शोषितांचा आवाज बुलंद केला, जिथे दीक्षा दिली, हा आवाज संसदेमध्ये बाबासाहेबांचा एक शिष्य म्हणून शोषितांचा आवाज बुलंद करायला पाठवायचा. मी आपल्याला आश्वस्त करतो, वेळेचं भान आहे, तुम्ही 3 वाजून गेले, मला माहिती आहे की सर्वजण उपाशी आहे, पण उपाशी पोटी तुमचा आवाज पंचपक्वान्याचं जेवण घेतल्यानंतर सुद्धा जितका मोठा निघणार नाही, तुमचं प्रेम हे आवाजामध्ये व्यक्त होत.
मी त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून फक्त प्रेमापोटी, कोणी पनवेलचे आमदार इथं आले, नागपूरचे लोक आले, एक व्यक्ती तर स्कूटरनी जालन्यावरून आला, कोणी संभाजीनगरमध्ये आले, कोणी पुण्यातून आले. मी मनात विचार करत होतो की माझ्यासारखा सौभाग्यशाली कार्यकर्ता नाही, कोणताही मनात स्वार्थ नाही. आणि मला आनंद तेव्हा होतो जेव्हा मला आज एका वृद्ध महिलेने मला आधी पहिल्यांदा माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला एक कवदार दिली. मी माझ्या पॉकेटमध्ये ती ठेवली, कारण त्या आईचं प्रेम आणि भाव त्या कवदारमध्ये व्यक्त होत होता. ती म्हणाली, भाऊ तुम्ही जनतेचा 1 रुपया घेऊन फॉर्म भरतात, माझ्याकडे तुमचा कोणताच कार्यकर्ता आला नाही. मी सकाळी 7 वाजेपासून तुमची वाट पाहत आहे, मी चहा सुद्धा पिला नाही. 12 वाजले तुम्ही माझी भेट घेतली. हा कवदार माझ्या डोक्यावर हात ठेवून जेव्हा दिला तेव्हा मनात विचार केला की माझी निवडणूक नाही, ही गोरगरीब कष्टकरी जनतेची निवडणूक. ही लढाई देशहितासाठी, ही लढाई राष्ट्रहितासाठी. समाजामध्ये असा कोणता समूह वर्ग नसेल की ज्याच्यासाठी मी काम केलं नाही. आज तर भाषण मी कामावर देणार नाही, पण मी मनात विचार करतो, जर इथं उभं राहून मी जर इथचाच विकास पाहिला तर हे नियोजन भवन मी केलं, कलेक्टर कार्यालयाचं काम सुरू केलं, हे चंद्रपूर बसस्थानक मी केलं, हे उद्योग भवनाची इमारत मी केली. जिकडे पाहतो तिकडे तुमच्या आशीर्वादाने मी केलेला विकास बघतोय. मी तर अजून पुढे गेलो नाही. मी या रस्त्यावरून बाबूपेठ पर्यंत गेलो, मी एवढी कामं केली आहे की हा तर जनतेचा प्रश्न आहे की आनंदासाठी मत द्यायचं की दुःखासाठी मत द्यायचं, चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेच्या प्रगतीसाठी मत द्यायचं की या मतदारसंघाच्या अधोगतीसाठी मत द्यायचं. गरीबों के सम्मान में, किसानों के सम्मान में, माँ बहनों के सम्मान में, युवाओं के सम्मान में सुधीर मुनगंटीवार मैदान में. आणि मी विश्वास देतो, मी विश्वास देतो, माझ्या आडनावातच वाघ आहे.